महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मालमत्ताधारकांचे सर्वेक्षण होणार. महानगरपालिकेत आढावा बैठक, प्रशासक यशवंत डाके यांची माहिती. अहिल्यानगर शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्तांचे महानगरपालिकेमार्फत सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. याद्वारे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जागा व मालमत्तांची, इमारतींची, घरांची मोजमापे घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. मार्च अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे आदेश महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले आहेत. दरम्यान गेल्या 20 वर्षात शहरात सर्वेक्षण झालेले नाही. महानगरपालिका अधिनियमानुसार दर 5 वर्षांनी सर्वेक्षण होऊन पुनर्मूल्यांकन करणे अपेक्षित आहे. आता हाती घेतलेल्या मालमत्तांच्या सर्वेक्षणामुळे व पुनर्मूल्यांकनामुळे शहरातील सर्व मालमत्तांना कर आकारणी होईल. मार्च महिन्यानंतर नव्या मोजमापांच्या नोंदीनुसार कर आकारणी केली जाणार आहे. यातून महानगरपालिकेचे उत्पन्न वाढेल, असा विश्वास प्रशासक डांगे यांनी व्यक्त केला आहे.
डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महापालिका. सन 2003-4 सालापासून आज जवळजवळ 20 वर्ष झाले अहिल्यानगर महापालिकेच्या स्थापनेपासून महापालिकेचे जो मिळकत कर आहे त्याची आपण पुनराकारणी केलेली नाही. सध्या ते पुनराकारणीचं काम आपण हाती घेतलेलं आहे. एका खाजगी संस्थेची नियुक्ती केलेली असून त्या संस्थेचे प्रतिनिधी, महापालिकेचे कर्मचारी आपल्या घरी भेट देतील आणि मागील 20 वर्षामध्ये आपण जे घर आहे किंवा जे आपलं जे बांधकाम आहे, आपलं अपार्टमेंट आहे, बिल्डिंग आहे, त्यामध्ये आपण काही बदल केलेले असतील तर त्याचे प्रत्यक्ष मोजमापे घेतील आणि ही मोजमापे घेऊन पुढे आपण घरपट्टीचं निर्धारण करणार आहोत. आणि आत्ताच आपल्याकडे काही शंका असतील तर त्या करेक्ट करण्याला सुद्धा यामध्ये वाव आहे. तरी माझी सर्व अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की ही जे आकारणीचं काम होतं आहे ते मार्च अखेरपर्यंत आपल्याला पूर्ण करायचं आहे. यासाठी आपण सर्वांनी या खाजगी संस्थेचे प्रतिनिधी असतील किंवा महापालिकेचे कर्मचारी असतील यांना सहकार्य करावे. धन्यवाद.